नमस्कार, मी फरीदा शेख, राहणार कोल्हापूर, पाचगावमध्ये आलेले आहे तृप्ती मगदूम यांच्या घरी. ह्यांनी जे आपले प्रोडक्ट्स वापरलेले आहेत, बेरीसेफ प्लस, डायजीसेफ, प्रोसेफ, आर्थोसेफ, हे जे प्रोडक्ट्स यांनी यूज केलेले आहेत, ह्यांना जो आलेला अनुभव आहे तो त्यांच्या शब्दात आपल्याला ऐकायचा आहे.
नमस्कार, मी तृप्ती सतीश मगदूम, राहणार पाचगाव. माझं पार्लर आहे आणि फरीदा शेख मॅडम माझ्याकडे पार्लरमध्ये आल्यावर त्यांनी अशीच ह्या प्रोडक्टची माहिती सांगितली आणि हे मी प्रोडक्ट सगळेच यूज केलेले आहेत. त्याचे मला रिझल्ट खूप छान आलेले आहेत. बेरीसेफनं माझं पूर्णपणे चक्कर मारणे, थायरॉईड, पुन्हा डायजी आणि आर्थोसेफ, प्रोसेफ सर्वच प्रोडक्ट मी यूज केल्यामुळं माझं वेट कमी झालं. पुन्हा माझे चक्कर मारणे, थायरॉईडचे रिपोर्ट कमी पूर्णपणे नॉर्मल आले आणि माझे पित्ताचे विकारसुद्धा कमी आले. त्यामुळे तुम्हीसुद्धा हे प्रोडक्ट यूज करा. त्यामुळं आत्ताच्या काळाची गरज हे प्रोडक्ट आहेत. माझा एवढाच संदेश आहे की तुम्ही पण हे प्रोडक्ट घ्या आणि आपलं आरोग्य सुरक्षित ठेवा. धन्यवाद.